तिकडे Latur नांदेड महामार्गावरील नांदगाव पाटी इथे गेल्या दीड महिन्यांमध्ये तीन अपघात झालेत. यामध्ये दोन जणांना आपला जीव गमवावा लागलाय, तर काहींना या अपघातात कायमचं अपंगत्व आलंय आणि त्यामुळे प्रशासनानं अलर्ट मोडवर येत नांदगाव पाटी इथला रस्ताच बंद केलाय. दुचाकीस्वार, चारचाकी आणि एसटी महामंडळाच्या बसेस सुद्धा रस्त्याच्या विरुद्ध दिशेनं जात जीवघेणा प्रवास करतायत. प्रशासनाकडून नांदगाव पाटी इथे होणाऱ्या अपघाताची भीषणता कमी करण्यासाठी हा रस्ता बंद करण्यात आला असला तरी नागरिक मात्र विरुद्ध दिशेनं जात अपघाताची तीव्रता आणखीन वाढवण्याची चिन्ह दिसतात आणि त्यामुळे प्रशासनानं यावर तातडीनं निर्णय घेऊन नांदगाव पाटी इथला रस्ता खुला करावा किंवा या ठिकाणी उड्डाण पूल करावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते. आणि या सगळ्यांचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांनी.
नमस्कार, मी सुनील कांबळे, एनडीटीव्ही मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी Latur नांदेड या महामार्गावरती आहे, नांदगाव पाटी इथं. आणि गेल्या दीड महिन्यात जर पाहिलं तर याच नांदगाव पाटीवरती तीन असे अपघात झाले होते. त्यामध्ये दोन जणांना जे आहे ते आपला जीव गमवावा लागला होता. सुरुवातीचा पहिला अपघात जर आपण जर पाहिला तर पहिला अपघात टू व्हीलर आणि चारचाकी वाहनांमध्ये झाला होता. ज्या वाहनाने जे आहे त्या दुचाकीवर जो रस्ता क्रॉस करणारा जो डॉक्टर होता त्या डॉक्टरला उडवलं होतं आणि त्या डॉक्टरचा जागीच जो आहे तो मृत्यू झाला होता. आणि त्यानंतर जे आहे बसनं जे आहे ते दुचाकीला वाचवण्याच्या नादामध्ये बस जी आहे ते रस्त्याच्या विरुद्ध दिशेला गेली आणि कटड्याला धडकून ते बस जे आहे ते पलटी झाली होती आणि त्यामध्ये चाळीस प्रवासी जे आहेत ते गंभीर जखमी जे आहेत ते झाले होते. आणि त्यानंतर तिसरा जो अपघात आहे ते दोन दाम्पत्य आहे जे नांदगावकडनं जे Latur च्या दिशेने जात असताना रस्ता ओलांडत असताना त्यांना चारचाकी वाहनानं जे आहे ते उडवलं आणि त्यामध्ये त्या दुचाकी चालकाचा जे आहे ते जागेवर मृत्यू झाला होता. आणि त्यानंतर प्रशासनानं जे आहे या ठिकाणी जे आहे ते उपाययोजना म्हणून जे आहेत हा पूर्ण जो रस्ता जो आहे तो बंद केलेला आहे. जर आपण हा नांदगाव पाटी पाहिली तर या पाटीवरचा जो रस्ता आहे तो पूर्णपणे या ठिकाणी बंद केलेला आहे. आणि जर समजा Latur कडे जर तुम्हाला जर जायचं असेल तर मोहदळ पाटीवरून तुम्हाला वळण घेऊन या तुम्हाला Latur च्या दिशेने जाता येईल. जवळपास इथून जर पाहिलं या ठिकाणाहून मोहदळ पाटी जी आहे दोन ते अडीच किलोमीटर जे आहे ते मोहदळ पाटी आहे आणि दोन ते अडीच किलोमीटरला वळसा घालून जे आहे ते दुचाकी असेल किंवा चारचाकी वाहन असतील या वाहनधारकांना जे आहे वळसा घालून Latur च्या दिशेने जाता येईल असं जे आहे या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने रस्ता बंद करून जे आहे ते बोर्ड जे आहे ते लावलेले आहेत. मात्र या ठिकाणी दुचाकी चालक असतील किंवा चारचाकी वाहन चालक असतील हे मात्र या नियमाचं कुठेही जे आहे ते पालन करताना दिसत नाहीत. हे वाहनधारक जे आहेत ते सर्रास रस्त्याच्या विरुद्ध दिशेने जे आहे ते आपले Latur च्या दिशेने जात आहेत. त्यामुळे जे आहेत या विरुद्ध दिशेला येणारे जी भरधाव वाहनं जी आहेत या वाहनामुळे सुद्धा या ठिकाणी धोका होण्याची जी आहे ती शक्यता वर्तवली जाते. एकीकडे जर पाहिलं तर प्रशासनाकडून या अपघात क्षेत्र जे आहे ते जी पाटी जी आहे ते बंद केलेली आहे, ब्लॉक केलेला आहे. मात्र दुचाकीस्वार जे आहे ते विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे या ठिकाणी दुसऱ्या सुद्धा काही अपघाताच्या घटना ज्या आहेत घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनानं तात्काळ यावरती ठोस भूमिका घेऊन किंवा ठोस उपाय करणं गरजेचं आहे. Sunil Kamble, N D T V Marathi, Latur.